आला उन्हाळा, पहिल्यांदा स्किन सांभाळा. Oily स्किनवाल्यांना तर उन्हाळा म्हणजे अगदी नकोसं होऊन जातं. खूप ऑइल सिक्रेट होतं, घाम येतो खूप, धूळ असते त्याच्यात, त्याच्यामुळे खूप पिंपल्स वाढत जातात. आणि ड्रायवाल्यांना तर जर अजून पाणी कमी पडलं, ऑलरेडी स्किन ड्राय होते, तर ती अजून ड्राय होत जाते. सो oily आणि dry skin दोघांनाही उन्हाळा अतिशय कठीण असाच जातो. तर अशा या उन्हाळ्यामध्ये मुलतानी माती ही नक्कीच काही काम करते का? तर खूप असे आपले प्रश्न असतात मैत्रिणींचे. तर हो, मुलतानी माती ही खरोखरीच खूप छान अशी oily स्किनवाल्यांसाठी तर वरदान आहे. म्हणूनच मुलतानी मातीला फुलर्स अर्थ म्हणजे पृथ्वीने दिलेलं वरदान असं सुद्धा म्हटलं जातं, कारण ते नैसर्गिकरित्या मिळते. तर अशी ही मुलतानी माती मी रोज लावलंय तर लगेच माझी स्किन ग्लोईंग होईल का, ॲक्ने जातील का? तर असं नाहीये. तर नमस्कार, Dr.lady2526 ह्या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपण साध्या सोप्या मॉडर्न आणि आयुर्वेदिक कन्सेप्ट साध्या सोप्या मराठी सरळ भाषेमध्ये समजून घेऊया. आज आहे आपला मुलतानी मातीचा विषय. सो खूप वर्षांपासून तुम्ही मुलतानी माती ऐकत असाल की खूप लेपांमध्ये पण ती वापरली जाते आणि खूप छान असं ती काम करते. तर मुलतानी माती नक्की काय काम करते? क्लिन्झिंग, स्किन स्वच्छ करायचं काम करते, ऑइल पूर्ण खेचून घेण्याचं काम करते, कुलिंग प्रॉपर्टी आहे म्हणजे थंडावा देते, ती पित्तशामक अशी आहे. आणि त्यानंतर त्याच्यामुळे प्रिव्हेंट पिंपल, पिंपल्सला ऑटोमॅटिकली प्रिव्हेंट केलं जातं. हे oily स्किनसाठी झालं. आणि ड्राय स्किनसाठी क्लिन्झिंग आणि कुलिंग, थंडावा आणि स्वच्छ स्वच्छ करण्याचं काम करते. त्याच्यामुळे दोन्ही स्किनसाठी ती नक्कीच चांगली असते. पण आता ही नक्की लावायची कशी? तर स्पेशली आता oily स्किनसाठी पाहूया. Oily स्किन वाल्यांनी मुलतानी माती ही आठवड्यातून एकदा जरी लावली तरी त्यांच्यासाठी ती खूप काम करते. Oily स्किनला ती स्पेशली मुलतानी माती ही रोज वॉटर, गुलाबजलमधून लावली गेली पाहिजे आणि तो मास्क फक्त जास्तीत जास्त एक 70% कुठलाही मास्क हा लेप हा 70% म्हणजे खूप कडक असं सुकला जाणार नाही या पद्धतीने लावला पाहिजे तो. तर त्याच्यामुळे त्या स्किनमधलं ऑइल वगैरे पूर्ण निघतं आणि स्किन छान व्हायला मदत होते ऑइलीसाठी आणि पिंपल कमी होतात. ड्रायवाल्यांनी नेहमी मुलतानी माती लावली नाही पाहिजे, तर ती 15 दिवसातून एकदा सफिशियंट आहे, कारण ती पित्तशामक आहे, कुलिंगचं काम करते, थंडावा देते. त्याच्यामुळे ड्राय स्किनमध्ये जो काही कोरडेपणा आलेला असतो किंवा क्लीन करण्याचं काम करते आणि थंडावा देण्याचं काम करते. पण जर प्रमाणापेक्षा जास्त तुम्ही ती लावली तर स्किन तुमची खूप ड्राय होत जाईल आणि नंतर ती खराब होऊन जाईल. सो oily आणि ड्राय दोन्हींमध्ये ही लावताना ऑइलीने आठवड्यातून एकदा आणि ड्रायवाल्यांनी तर 15 दिवसातून एकदा दही किंवा दूध त्याच्याबरोबर ती लावली गेली पाहिजे. आणि ड्राय स्किनवाल्यांनी तर मुलतानी मातीनंतर मॉइश्चरायझर वापरणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर मुलतानी मिट्टी ही स्किन टायटनिंग करण्याचं काम पण करते. सो जर खूप ओपन पोर्स असतील स्किनमध्ये तर ते तात्पुरते का होईना क्लोज झाल्यासारखे वाटतात, पण यासाठी मॉडर्न ट्रीटमेंट जसं मायक्रो निडलिंग किंवा मग फेस PRP वगैरे अशा गोष्टी सुद्धा केल्या गेल्या पाहिजेत. सो मुलतानी माती ही नक्कीच अतिशय आपल्याला निसर्गाने दिलेलं वरदान आहे, पण ती चांगल्या पद्धतीची आणि चांगल्या क्वालिटीची मिळाली पाहिजे. सो जर तुम्हाला अवेलेबल असेल तर नक्कीच घ्या तुम्ही, पण जर नसेल तर आपल्या चॅनलला खाली कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. आपल्या सानिया हर्बल या अधिकृत अशा आपल्या फार्मसी थ्रू आपण काही प्रोडक्ट बनवतो ज्याचे खूप चांगले असे रिझल्ट्स आहेत. सो जर तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा तसं, तर तुम्हाला कुरिअरद्वारे ती पोचवली जाईल. सो अशा साध्या सोप्या मराठी भाषेतल्या माहितीसाठी Dr.lady2526 या आपल्या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार.